श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती, होय त्याची मनोरथपूर्ती. तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. अक्कलकोट माझारी राचप्पा मोदियाच्या घरी बैसेली समर्थाची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कुणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदरतयाचा केला की. त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी. दोघासी बैसे विना दोहोवरी तिसरीवर बैसिले आपण. पाहोनी समर्थाचे तेज उभयतासी वाटले चोज. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करुणी उत्तर दिले तया लागुनी, आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरे नगर देखिले अपूर्व. तीर्थ बंगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटक पावन. नाना तीर्थ हिंडोन हरिद्वार प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थ समग्र. एशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटाका प्रती. जियेची महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिले. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परम पावन. काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेड्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वच्छने तेथे राहिलो. तदंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर काही दिवस राहिलो. तेथुनी स्वइच्छेने केवळ मग पाहिले मोहळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वइच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून या झालो. ते पासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल व्रत असे मुळापासूनी. 12 वर्ष मंगळवेढ्याप्रती राही.